क्रिएटिव्ह हायस्कूलमध्ये हळदी कुंकू समारंभ उत्साहात संपन्न. माता पालक स्नेह मेळाव्याला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांच्या आरोग्यावर डॉक्टर दिशा देसाई यांचं मार्गदर्शन. इन्स्टिट्यूट ऑफ क्रिएटिव्ह एज्युकेशन संचलित क्रिएटिव्ह हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्सच्या के जी विभागामध्ये माता पालक स्नेह मेळावा आणि हळदी कुंकू समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुण्या म्हणून सौ सविता बेळगुंद्री आणि नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर दिशा देसाई उपस्थित होत्या. कार्यक्रमाला पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. डॉक्टर दिशा देसाई यांनी महिलांच्या आरोग्यविषयक समस्यांवर सखोल मार्गदर्शन केलं. सौ सविता बेळगुंद्री यांनी महिलांच्या सशक्तीकरणाविषयी विचार मांडले. पालकांसाठी मनोरंजनात्मक खेळांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सौ स्वाती देसाई, सौ सिमरन मकानदार यांनीही आपली मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाचं स्वागत आणि प्रास्ताविक सौ वैशाली चराटी यांनी केलं. सूत्रसंचालन सौ सुनीता रावण यांनी केलं, तर सौ सीमा कमते यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं नियोजन संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर देसाई, सचिव श्री अण्णासाहेब बेळगुंद्री, मुख्याध्यापक श्री दिनकर रायकर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी केलं.